आता तुमचे जे काही स्पेसिफिक प्रश्न असतील तर त्याला मला उत्तर द्यायला आवडेल.
While taking S W P decision, which is the consideration base amount, either invested or market instant value at that point of time?
Okay, मी याच प्रश्नाचं पहिलं उत्तर देतो. सरांचं म्हणणं आहे की मी इन्व्हेस्ट केलेली अमाऊंटला SWP साठी मानावं की माझी रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटला पकडून? तर लक्षात घ्या, मामका पांडवा भेद करायचा नाही. गीतेच्या सुरुवातीलाच श्रीकृष्णाने हा प्रॉब्लेम सोडवून दिलाय आपल्याला. माझी मुलं आणि पांडूची मुलं असा भेद केला म्हणून कुरुक्षेत्रावरती महाभारत घडलं. तुम्ही गुंतवणूक सुरू केलीत, रिटायर झाल्यावरती तुमचं रिटायरमेंटच्या वेळेला ज्या वेळेला तुम्ही SWP सुरू करताय त्या पॉइंटला जी तुमची रक्कम आहे ती सगळीच्या सगळी तुमची आहे.
Okay.
So त्यामुळे त्या पूर्ण रकमेलाच आपल्याला कन्सिडर करायचंय.
Thank you.
So don't differentiate.
दुसरा प्रश्न, the short term capital gain taxation applies at which timeline? That is considering shifting of amount from one MutualFund to another mutual fund for changing of basket.
जर तुम्ही चेंजिंग ऑफ बास्केट जरी केलं, समजा एखादा सेक्टर चांगला चालत नाहीये, त्या ए सेक्टर मधनं बी सेक्टरमध्ये जर तुम्ही पैसे स्विच केलेत तरी जो प्रॉफिट बुक झालेला आहे that will be consider for your capital gain. तुम्ही वापरायला पैसे काढत नाही आहात. ए फंड मधनं बी फंड मध्ये फक्त स्विच जरी केलं तरी it will be consider as sale in taxation गणित, आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्याच्यावरती काय म्हणता येईल एक्झाम एक एक लाख वीस हजाराचं एक्झाम्शन आणि साडेबारा टक्क्याचा टॅक्स हा लागणारच.
Taxation. मग त्याच्यामध्ये शॉर्ट टर्म टॅक्सेशन लागेल की लॉंग टर्म?
जर शॉर्ट टर्म असेल तर शॉर्ट टर्म लागेल कॅप ज्या युनिट्सचं, आणि जो डिसिजन तुम्ही घेतलाय तो वर्षभरानंतर असेल तर त्याच्यामध्ये लॉंग टर्म कॅपिटल, एक वर्षाच्या आत घेतला असेल तर short term capital.
Okay, you have considered third question. The you have given us an example that for debt portfolio, approximate eight percent of the uh, total portfolio is to be parked for getting half percent return.
hmm एक
But for third portfolio basket, that is uh, ideal way, how much percent of base fund is to be considered approximate?
ideal way. अच्छा, छान प्रश्न आहे सरांचा. त्यांचं म्हणणं असं आहे की जर मला आयडियल वेनी SWP बास्केटच करायचं आहे माझं, तर मी काय तीन वेनी कसं करावं? तर पहिला तुम्ही सांगितलं की आठ ते नऊ टक्के माझे डेट फंडामध्ये पार्क आहेत, म्हणजे एक कोटी मधले आठ ते नऊ लाख रुपये मी डेटमध्ये ठेवलेत, त्यातनं पन्नास पन्नास हजार रुपये मला मिळत आहेत, म्हणजे अठरा महिन्याची माझ्याकडे तरतूद आहे. पण जे तिसरं बास्केट तुम्ही म्हणालात की खालती जात असेल मार्केट तरी सुद्धा मला इन्व्हेस्ट करण्यासाठी किती असावे, सर that depends on तुम्ही ज्या वेळेला SWP सुरू करताय त्यावेळेच्या इक्विटी मार्केटची पीई व्हॅल्युएशन काय आहे, कशा प्रकारचं. म्हणजे उदाहरणार्थ आत्ताच जर एकवीस बावीसचं असेल मार्केट ची हे, तर मी म्हणेन एक पाच टक्के आपण ठेवून दिले तरी it is enough. पण जर हे पंचवीसच्या पल्ल्यावर जायला लागलं तर मी म्हणेन पाचचे आता आठ करूया.
Okay.
एकोणतीस पर्यंत गेलं मी म्हणेन आता वीस टक्क्यापर्यंत आपण जे तिसरं बास्केट आहे ते आणूया. There is euphoria in market, बत्तीस चौतीस पर्यंत गेलं आपण आणूया, चाळीस पंचेचाळीस पन्नास टक्क्यापर्यंत पण ते डेट पोर्शन मध्ये आणू.
It depends on
सो हे डायनॅमिक अलोकेशन आणि मॅनेजमेंट त्यामध्ये राहील and that depends on P E valuation.
uh, one more question. Uh, regulator, uh, you give example of regulator, fan regulator.
हा बरोबर.
Uh, yes. So regulator at which interval to decide so as to consideration in view of consideration of minimum taxation.
Minimum taxation point of व्ह्यूनीच विचार आपण ह्याचा करून मी सांगितलं की एक वर्ष तरी इक्विटी बास्केट डिस्टर्ब करू नये, म्हणजे तुम्हाला इक्विटी मधनं शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागणार नाही. आणि त्या पल्ल्याड आपण डेटमधनं जे वापरत असू तर डेट बास्केटमधनं वापर करायला काढून घेतोय रक्कम ती खूप छोटी आहे, त्यामुळे त्याच्यातनं जरी तीस टक्के टॅक्स जरी लागला तरी तो खूपच कमी लेवलच्या प्रॉफिटवरती लागणार आहे. म्हणजे बास्केटच हळूहळू रिकामा होणार आहे आणि परत आपण त्यात रिचार्ज करणार आहोत.
Approximate time duration किती वेळानंतर आपण असं एक त्याचं
साधारण वर्षातनं एक तरी चेंज या ह्याच्यात ऑन अन ऍव्हरेज होत जाईल. येस, अजून कोणाला प्रश्न आहेत? ऑनलाईन कोणी काही म्हटलेत प्रश्न ते? Yes sir.
Me L I C आणि एच डी एफ सी याच्यापैकी मी एच डी एफ सीकडे तो पैसा टाकला आहे. आता तो मला मॅक्स लाईफमध्ये टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल सांगतो, त्यातले साठ टक्के मला विड्रॉ करायचं आहे. ओके, साठ टक्क्याची समजून घ्या की मला SWP करायची. SWP म्हणजे जस्ट लाईक म्युच्युअल फंडच आहे की काही वेगळं आहे?
SWP mutual फंडामधलीच एक काय म्हणता येईल टूल आहे. हे MutualFund व्यवस्थेच्या पलीकडचं काही नाही. हे MutualFund व्यवस्थेमधनं सिस्टमॅटिकली पैसे काढून घेण्याची एक पद्धत आहे.
आणि म्युच्युअल फंडामध्येच आपण.
हे म्युच्युअल फंडामध्येच जाणार, फक्त फॉर बेटर मॅनेजमेंट आपण कशा प्रकारे त्यात इन्व्हेस्टमेंट करू. काय झालेलं आहे, बऱ्याच जणांचे जे जुन्या इन्व्हेस्टमेंट आहेत, ओल्ड स्कूल एजंट टाईप लोकांनी जे इन्व्हेस्टमेंट केलेले असतात ते ते काही मॉनिटर करत नसतात, त्यांना मॉनिटर करायला लागू पण नाही, म्हणून ते large cap, mid cap, multi cap असे फंड्स जास्तीत जास्त प्रमाणात लोकांकडे असतात. आता होतं काय यामध्ये, यामध्ये पोर्टफोलिओमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये ओव्हरलॅपिंग इन्व्हेस्टमेंट झालेलं असतं. दिसताना दिसतात पोर्टफोलिओमध्ये दहा MutualFund आहेत माझ्याकडे, पण प्रत्येकामध्ये large cap, large and mid cap, multi cap. आता या तिन्ही कॅटेगरीमध्ये लार्ज कॅप तर कॉमन आला. आता no one will avoid H D F C Bank, no one will avoid T C S. कोणी दोन टक्के घेईल, कोणी आठ टक्के घेईल, पण तुम्हाला दिसतायत दहा फंड. त्या दहा पैकी सहा फंडांमध्ये जर लार्ज कॅप येत असेल तर प्रत्येकाने दोन दोन चार चार टक्के आठ टक्के ह्याच काही कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली असते. त्यामुळे ओव्हरलॅपिंग इन्व्हेस्टमेंट खूप होतात. आणि ज्या इंडेक्समध्ये येऊन बसल्यात कंपन्या त्यांच्यामधली ग्रोथ स्टोरी तर होऊन गेली आहे. सो त्यामुळे त्यांच्या रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटची शक्यता कमी होते. कारण का तर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओकडे कम्प्लीट पोर्टफोलिओ म्हणून बघत असतात, फंड मॅनेजर पण त्याच्याकडे दिलेल्या पोर्टफोलिओला कम्प्लीट पोर्टफोलिओ म्हणून बघत असतो. त्याऐवजी जर आपण त्याचं क्वालिटेटिव्ह वेनी मॅनेजमेंट केलं म्हणजे काय, तर सेक्टरल अलोकेशननी केलं. आता अनेक जण म्हणतात सेक्टर फंड खूप रिस्की असतात. हो, जर एक किंवा दोनच सेक्टर घेऊन बसलो आपण तर it is risky. पण जेवढे काही सेक्टर्स आहेत सात आठ, त्या सगळ्या सेक्टरमध्ये इकॉनॉमिक कंडिशन्स बघून मी किती पर्सेंटेज मध्ये राहायचं या प्रकारे जर मी पोर्टफोलिओची रचना केली तर then my portfolio become dynamic आणि माझ्या रथाच्या सगळ्या घोड्यांचा जो कंट्रोल आहे तो माझ्या हातात राहतो. की उद्या जाऊन इन्फ्रास्ट्रक्चर मधले सरकारनी बजेट कमी केलं, मी इन्फ्रास्ट्रक्चर मधलं अलोकेशन माझं कमी करेन, किंवा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट वरती वाढवलं, मी इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये वाढवीन. आता समजा टेक्नॉलॉजी सेक्टर दिसतंय आपल्याला जगामध्ये बरंच टेन्शन चालल्यात, मला टेक्नॉलॉजी फंडामध्ये एक्सपोजर कमी करायचं. सांगा मला माझे large cap, mid cap, multi cap असे सगळे फंड आहेत, ह्याच्यामधनं मला टेक्नॉलॉजी फंड कमी करायचं, कसं करता येईल? It is not in my hand. So हा कंट्रोल आपल्याकडे ठेवायचा असेल तर डायनॅमिक वेनी जर आपण आपल्या पोर्टफोलिओची विभागणी केली, आणि हे मी जे सांगतोय हे SWP वेनी, ज्यांना मोठ्या रकमा पार्क करायच्यात, पन्नास लाख, एक कोटी, त्यापेक्षा मोठ्या रकमा, अशांचा थोडासा रिस्क ॲपिटाईट देखील पल्ल्याडची आहे. ज्याला कोणाला पाच दहा हजाराच्याच एस आय पी किंवा त्याच्या पलीकडे जाता येणार नाहीये, अशांच्यासाठी large cap, multi cap, mid cap fund सुद्धा चांगले राहतात. का? कारण का त्याच्यामध्ये रिस्क कमी असते.
त्याला मॉनिटर करणं कमी आवश्यक असतं, याला मॉनिटर करणं जास्त आवश्यक आहे. सो हे कधी कोणी कसं वापरावं हे तुमच्या एकंदरीत पोर्टफोलिओ आणि काय म्हणता येईल पोर्टफोलिओचं आणि तुमचं फायनान्शियल अनालिसिस केल्यावरती तुमचं रिस्क ॲपिटाईट ठरतं. तुमच्याकडे इतर इन्व्हेस्टमेंट काय आहेत? तर तुमच्या सगळ्याच्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट म्हणजे ह्याच आहेत. म्हणजे शंभर टक्के money is only this, then it will become very risky. पण माझ्या total real estate, F D हे सगळं सोडून या माझ्या तीस ते चाळीस टक्केच आहेत, तर त्यामध्ये सुद्धा मी एकदम डिफेन्सिव्ह डिफेन्सिव्ह राहून मिळवणार काय? कुठेतरी चांगले रिटर्न मिळवण्यासाठीच आपण पंचवीस ते तीस टक्केच आपले टोटल मनीच्या पार्क करतोय ना तिथे, मग तिथे तरी अग्रेसिव्ह झालंच पाहिजे. म्हणजे काय, जिथे मला अग्रेसिव्ह व्हायचंय तिथे मी कम्प्लीट अग्रेसिव्ह होता आलं पाहिजे. जिकडे मला डिफेन्सिव्ह व्हायचंय तिथे मला म्हणजे डेटमध्ये वगैरेच जायचंय. डेट फंडामधनं रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट कसे जास्तीत जास्त चांगले मिळतील हे बघायला जायचं नाही. हे म्हणजे शिकार करणारी हरणं शोधण्यासारखं आहे. जंगलात शिकार करणारी हरणं सापडत नाहीत, हरण गवतच चरतं. सो हरण मोठं रिटर्न मिळवून आणणार देणार नाही. डेट फंड सहा सात टक्के रिटर्न जे देतात तेच चांगले आहेत. नऊ दहा टक्के देणारे डेट फंड आहेत ते आपल्याकडे वोडाफोन वोडाफोन वगैरे सुद्धा ज्या जगातल्या टॉप कंपन्या आहेत त्या भारतात डिफॉल्ट करू शकतात. सो त्यामुळे corporate bond fund, credit risk fund असे जे काही high risk high reward fund आहेत, डेटमध्ये जाऊन रिस्क का घ्यावी? रिस्क घ्यायची तर मी इक्विटीमध्ये घेईन,
तर SWP करता जे फंड्स निवडले जातात, म्हणजे अं, कुठल्या रिस्कचे घ्यायला पाहिजे, मॉडरेट रिस्क, हाय रिस्क किंवा काय जे आहे?
बास्केट करायला लागेल आणि आपण कुठल्या पर्पजसाठी इन्व्हेस्टमेंट करतो त्याप्रमाणे ते.
SWP म्हणजे लॉंग टर्म करता आपण तो गुंतवणूक करणार आहे.
S W P for retirement planning, S W P for loan management, या प्रत्येक प्रमाणे पोर्टफोलिओ बदलेल सर. सो जर रिटायरमेंट प्लॅनिंग पॉईंट ऑफ व्ह्यूनी असेल तर माझा हा फक्त रिटायरमेंट प्लॅनिंग साठीच आहे ना. सो ह्यामध्ये मी जे इक्विटी फंड घेईन ते मी हायेस्ट अग्रेसिव्ह घेईन, कारण माझ्याकडे इतर सगळ्या गोष्टींसाठीचं प्लॅनिंग वेगळं आहे. मला घराचं रिनोव्हेशन करायचं असेल तर मला याच पैशाला हात लावायचा नाहीये. I am very clear.
Aggressive.
So मग तिथे मला अग्रेसिव्ह जर जायचंय तर तिथे मी कम्प्लीट अग्रेसिव्ह होणार. एकंदरीत काय तर पक्षाचा डोळा दिसणं गरजेचं. जे द्रोणाचार्यांनी सगळ्या शिष्यांना शिकवलं, झाडाखाली सगळेजण उभे होते आणि म्हणत होते, तुम्हाला काय दिसतंय? तर भीम म्हणाला, मला फळं दिसतायत. कोणी म्हणाल, मला पक्षी दिसतोय. पण अर्जुन होता जो म्हणाला, मला पक्षाचा डोळा दिसतोय. तर तो पक्षाचा डोळा दिसण्यासारखी क्लिअर विजन, तो फोकस्ड अप्रोच जो धनुर्विद्येमध्ये अति स्लाइड किंवा नसेल तर तुमचा नंबर आहे आमच्याकडे, आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. सो पन्नास लाखावरनं पंचवीस हजार रुपये काढून जरी गेलं आणि वाढवत नेलं तर दुप्पट होतीये. केस टू, जर मी त्या पन्नास लाखावरनं काहीच विड्रॉवल नाही केलं आणि पंधरा टक्क्याचं जर कंपाऊंडिंग मिळालं तर माझ्या पन्नास लाखाची रक्कम दोन कोटी होते. सो जर मला पैसे मिळत असतील तर let it be two crore, मी थांबू शकतो आणि मी ज्याला घेईन त्यावेळेला मग पन्नास हजाराऐवजी एक कोटीची SWP घेईन. So delaying S W P is also very important aspect. जितका आपल्याला गरज नसताना आपण SWP घेणं टाळू तेवढं तुमच्याकडे पैसे जमा होतील. तुम्ही लवकर आला होतात किंवा कुलकर्णी काका ऐकलं असेल किंवा नाही ऐकलं ना, हा मग तुम्ही व्हिडिओ नक्की नंतर बघा, प्रोग्राम शूट झालाय. कुलकर्णी काका मात्र आपल्याला होऊ द्यायचे नाहीये. डिले डिले करत फक्त पोर्टफोलिओ मोठा होतोय म्हणून वाट बघणं आणि तो नंबर फक्त मोठा होत बघण्यासाठी पैसे न वापरणं हे गणित पण योग्य नाही. सो या सगळ्याला एक रेग्युलेटर फॅनचा जसा असतो तसा आपल्या आर्थिक नियोजनाला सुद्धा एक रेग्युलेटर देऊन आर्थिक नियोजन असावं. येस,
समजा मला एक तीस चाळीस लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे आणि तुम्ही फंड मॅनेजर आहात, सगळा कंट्रोल
मी फंड मॅनेजर नाही, मी मी आर्थिक सल्लागार आहे.
कंट्रोल हा तुमच्या हातातच असतो, काय इन्व्हेस्ट करायचा, समजा मला विड्रॉ करायचं आहे दोन चार वर्षांनी किंवा काय, मला प्रत्येक वेळेस तुम्हाला विचारावं लागेल काय की मला विड्रॉ करायचं.
जर तुम्ही प्रत्येक वेळेला विचारलं तर it is a facility, हे बंधन नाही. तुम्ही तुमच्या पैशाचे पूर्ण मालक आहात. तुम्ही आर्थिक नियोजनाच्या सेवा घेता, ही तुम्ही घेतलेली सोय आहे, बंधन नाही. जर तुम्हाला न सांगता तुम्हालाच तुमच्या इन्व्हेस्टमेंट काढून घ्यायच्या, काही करायचं, त्यासाठी सुद्धा तुम्हाला सोय उपलब्ध आहेच. सो त्यासाठीचे प्लॅटफॉर्म सुद्धा आहेत. तुम्हाला माझ्या सेवा नाही आवडल्या, तुम्हाला दुसऱ्या कुठल्या आर्थिक सल्लागाराच्या सेवा आवडल्या, तुम्ही हा पोर्टफोलिओ माझ्याकडनं घेऊन त्याच्याकडे जाऊ शकता. जे तुमच्या तुमचा आर्थिक सल्लागार म्हणून मला अर्धा पाऊण टक्का त्यामधनं माझी फी पॅसिव्हली सेबी नियमाप्रमाणे मिळत असेल, त्याप्रमाणे तुम्ही पोर्टफोलिओ काढून गेलात, दुसऱ्याकडे घेऊन गेलात, त्याला मिळायला लागेल. या सगळ्याचे अधिकार तुमच्याकडे असतात. What kind of fund?
Fund to use for monthly rent of twenty-five K and having salary of sixty K.
अच्छा, म्हणजे साठ हजाराचं तुम्हाला सॅलरी आहे आणि पंचवीस हजाराचं रेंट मिळत आहे. ओके, पण तुमचे खर्च आणि बघा तुमचं उत्पन्न पंच्याऐंशी हजाराचं मला कळतंय, पण खर्च काय आहेत, फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत, तुमच्याकडे अन्सेस्ट्रल प्रॉपर्टीज आहेत नाही आहेत, या सगळ्यावरनं तुमची रिस्क ॲपिटाईट करेल कळेल. काय होतं, बरेच जण ना इन्व्हेस्ट करताना म्हणत असतात की ना मला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायच्या आहेत, पण मुद्दा असा आहे की लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुमचा शॉर्ट टर्म किती प्रोटेक्टेड आहे. म्हणजे ह्याच रकमा ह्या माझ्या सेव्हिंग्ज आहेत आणि हीच माझी इन्व्हेस्टमेंट पण आहे. असं जर असेल तर it is a dangerous thing. माझ्या जर जास्त जोखमीच्या रकमेमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यात आणि माझा शॉर्ट टर्म प्रोटेक्टेड नाहीये, एनी इमर्जन्सी हॅपन मला ह्याच पैशातनं काढायचंय आणि मार्केट वीस टक्के खालती आहे, तर मी मला दुसरं गत्यंतर नाही, मला इकडनंच पैसे काढावे लागतील. सो म्हणून तुमचं ऐंशी पंच्याऐंशी हजाराचं जे टोटल उत्पन्न आहे त्या उत्पन्नाप्रमाणे आपल्याला एक इमर्जन्सी फंड क्रिएट करावा लागेल, त्यासाठी डेट फंड वापरावे लागतील, मग दीर्घ मुदतीसाठी काही इक्विटी फंड्स ठरवावे लागतील आणि मग त्यामध्ये सेक्टोरल फंड बास्केट्सनी इन्व्हेस्टमेंट करायला हव्या. तर हे तुमच्याकडे अजून अन्सेस्ट्रल प्रॉपर्टीज असतील, तुमच्याकडे आर्थिक दृष्ट्या अजून बरेच बॅकअप्स असतील तर करायला काही हरकत नाही. जर तुमच्याकडे तेवढेच पैसे आहेत तर large and mid cap, multi cap असेच फंड, फक्त जे फंड मला पाच ते सात वर्ष जग इकडचं तिकडे हो लागणार नसतील तर ते घेतले पाहिजे. So it depends on financial appetite. अजून काही प्रश्न आहेत?
तर आता आपल्याला नवीन याच्यात सुरुवात करायची आहे आणि कमीत कमी आपण कितीची सुरुवात करू शकतो
येस, पाच हजारांनी.
आणि त्या पाच हजार शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला रिटर्न किती लवकर मिळू शकतो?
बघा तुम्ही थोडेसे लेट आलात बहुतेक, त्यामुळे मी सांगितलं हे संचित कर्म आहे. सो त्यामुळे शॉर्ट टर्म मध्ये जर आपल्याला जायचं असेल तर मी म्हणेन रिस्क काहीच घेता येणार नाही आणि रिस्क घेतली नाही तर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट पण नाही मिळणार. सो किमान तुम्हाला जास्त रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळवायची इच्छा असेल तर पाच ते सात वर्ष तरी मला हे पैसे लागणार नाहीयेत आणि माझे पाच हजाराचे तीन हजार झालेले पण मला चालणार आहेत मधल्या या पाच वर्षाच्या मधल्या काळात, तर मी त्याच्यात अग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट करू शकीन and then fifteen seventeen percent return can be possible after five seven years.
समजा आज आपण पाच हजाराची चालू केली पाच वर्षभर मला काढायचेच नाही, तर साधारण पाच वर्षानंतर आपल्याला किती अमाऊंट?
तर चौदा टक्क्या चौदा ते पंधरा टक्क्याच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे मिळत जाईल ना. म्हणजे पाच हजारात ना साठ हजार, साठ साठ काय म्हणताय तुम्ही, एस आय पी म्हणताय ना, एस आय पी प्रमाणे साठ हजार, पाच वर्षात तुमचे सहा पंचे काही तीन लाख इन्व्हेस्ट होत आहेत आणि अजून एक दोन एक लाख त्याच्यावरती रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळेल.
एस आय पी करणं चांगलं राहील की एस डब्ल्यू?
तुमच्या आर्थिक परिस्थितीवरती डिपेंड करतं.
पाच हजाराचा प्रॉब्लेम काहीच नाही समजा. पाच हजार माझे येणार आहेत, ते भरायचेच आहेत, त्याचा मला काढायचे नाही, काय नाही. एस आय पी केली चांगली की एस डब्ल्यू पी केली?
SWP ही मी परत सांगतो तुम्हाला, हा व्हिडिओ जर तुम्ही परत याचा शूट झालाय, तुम्ही जर बघितलात तर तुम्हाला लक्षात येईल, SWP हे कर्माचं फळ आहे आणि एस आय पी हे कर्म आहे. गुंतवणूक करण्याचं माध्यम हे एस आय पी आहे, त्याच्यानी किती तयार होते आणि गुंतवणुका काढून घेण्यासाठी म्हणून SWP चा वापर होतो. आलाय कुठला प्रश्न?
हा, रेखा मॅडम म्हणते, what is your advice to senior citizens when they are above seventy year, please?
सगळेच्या सगळे रक्कमा एफडी मध्ये ठेवू नका, दहा टक्के वीस टक्के तरी long term point of व्ह्यूनी investment जर सिनियर सिटीजन्सनी MutualFund मध्ये करायला लागले तर तुम्हाला ही काय गोष्ट आहे ही टेस्ट तरी डेव्हलप होईल.
तर
शेवटचा प्रश्न
तर SWP करताना जे फंड सिलेक्शन होतात, तर त्या फंड सिलेक्शन मध्ये कुठला धोका असू शकतो? म्हणजे तुमचे चुकीचे फंड निवडले गेले तर तुमच्या फायनान्शियल ॲडवायझर काय चूक करू शकतो, याशी कुठला धोका असू शकतो?
सर, यामध्ये खूप प्रकारचे वेगवेगळे धोके आहेत. म्हणजे जगात काय होईल हे कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही आणि जगात होणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा रिएक्शन हे पहिलं आपल्या पोर्टफोलिओवरती दिसून येऊ शकतं. त्यामुळे हा धोकाच मिनिमाइज करण्यासाठी म्हणून आपण आपल्या टोटल ऍसेट्स प्रमाणे किती पर्सेंट याला अलोकेट करतोय, तर या व्यवस्था नीट समजून घेतल्याशिवाय काय म्हटलं जातं, never test the river with both feet. So किमान एक पाय बुडवून पहिलं काय आहे ते बघावं आणि हळूहळू या गोष्टी कराव्या, कारण का तर काय काय गोष्टी त्याच्यात बदलत जाणार आहेत ह्याचा इकॉनॉमिक वेनी अभ्यास करणं आणि तुमच्या आर्थिक आयुष्यात पण काही गोष्टी घडतायत या दोन्ही गोष्टींच्या माध्यमातून ह्यातला बॅलन्स आउट करून तुमचं आर्थिक धोरण ठरवणं हे इंडिव्हिज्युअली प्रत्येकासाठी वेगळं आहे. हे हे टेलर मेड कपडे आहेत.
हे सगळ्यांसाठी ठोक बेचाळीसचा शर्ट सगळ्यांनी वापरा असं नाहीये. सो तुमच्या प्रमाणे ते शिवावं लागेल, त्यात हवे तसे तुमच्या काय बदल घडत असतील तर ते उसवावं लागेल. या नोटवरती आपण थांबवूया आणि पुढचे अजून तुमचे काही प्रश्न असतील तर चहा कॉफी घेत चर्चा करू. जे ऑनलाईन सहभागी झालेत त्यांनी आमच्या ऑफिसला अशा प्रकारेच आल्यावरती ऑफिसवर मध्ये त्यांच्याशी चहा कॉफी घेत चर्चा करायला आवडेल. सो कंटिन्यू करूया आपण आपलं discussion for high tea. Thank you so much. सगळेजण ऑनलाईन आणि प्रत्यक्ष वेळ काढून तुम्ही सहभागी झाला.
Sanvedan.